अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा जिल्हा अध्यक्ष माननीय सुरेश भाऊ लोट यांचा दर सोमवारी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी जे भ्रमिष्ठ असतात, हे जे रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी या ठिकाणी प्रवासी असतील, त्यानंतर या ठिकाणी बसलेले कामगार असतील, त्या सर्वांना या ठिकाणी दोन ते तीन तास भात, वरण, चपाती आणि गोड या ठिकाणी पाहतात. या ठिकाणी जिलेबीचा प्रकार आहे तो या ठिकाणी वाटला जातो. आणि विशेष म्हणजे आज आज या ठिकाणी सुरेश भाऊ लोट यांचा वाढदिवस देखील आहे. या ठिकाणी आमच्या सी एम न्यूज परिवाराकडून देखील आमच्या सुरेश लोट भाऊंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. या ठिकाणी सुरेश शर्मा आपल्याशी आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधतो. काय सांगणार आपण या कार्यक्रमाविषयी?
सुरेश भाऊ लोट हे जे प्रोग्राम आहे, आज गेले एकशे तीन तिसरा प्रोग्राम आहे. जर दर सोमवारी हे भंडार होतो.
म्हणजे एकशे तीन आठवडे आज झालेले आहेत.
एकशे तीन हा एकशे तीन आठवडे झालेले आहेत. दर सोमवारी भाऊ भंडार वाटप करतात. सिद्धेश्वर बाबा देवस्थान गोवर्धन घाट नांदेड इथून यांचा आज योगायोग वाढदिवस पण आलाय. त्याच्या त्याच्या स्वतः येऊन ते आज वाटप करतात या जागी.
खरोखर या ठिकाणी जर आपल्याला देखील वाटलं की या ठिकाणी आपण अन्नदान वाटप करायला पाहिजे, आपला वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल किंवा आणखी आपली खुशी असेल किंवा आपला अन्नदान करायचं असेल तर आपण या ठिकाणी सुरेश लोट यांच्याशी संपर्क साधू शकता आणि आपण देखील या ठिकाणी अन्नदान करू शकता. अतिशय सकाळीपासून या ठिकाणी सुरेश भाऊ लोट यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जे मित्रमंडळी असतील त्यांचा लोंढा या ठिकाणी सकाळीपासून पाहतात. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत सुरेश भाऊ लोट आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. भाऊ, काय सांगणार आहे आपल्या कार्यक्रमाविषयी?
सर्वप्रथम माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनी जे मला शुभेच्छा दिल्या, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून भेटून ज्या लोकांनी माझा वाढदिवस साजरा केलं, मी सर्वांचं सर्वप्रथम मनापासून आभारी. त्याचबरोबर आम्ही सर्वांना सांगतात, इतर खर्च न करता जर ज्या भक्ताला महादेव मंदिरात, शिवमंदिरामध्ये, खडे तपस्वी विठ्ठल महाराज देवस्थान गोवर्धन घाट इथे जर वाढदिवसाच्या निमित्त जर कोणाला भंडारा करायचं राहिलं, अन्नदान वाटप करायचं राहिलं तर आमच्याशी संपर्क साधा. म्हणून ही परंपरा आज एकशे चार सोमवार पूर्ण झाले. आजचा सोमवारी माझा वाढदिवस पण आहे, तर माझ्या वाढदिवसानिमित्त मी स्वतः हे आजचं यजमान मी स्वतः झालेला आहो, म्हणून माझ्या वाढदिवसानिमित्त आज अन्नदान वाटप या ठिकाणी चालू आहे.
खरोखर या ठिकाणी जे काम आहे अन्नदान वाटप, आपण वाढदिवस पाहतो या ठिकाणी फटाके असतील, हारतुरे असतील, हजारोंचा खर्च करतात आणि तो वाया जातो. परंतु या ठिकाणी जो या ठिकाणी अन्नदान करतायत खरोखर तो उल्लेखनीय आहे. कुणाची तरी एकाची भूक भागते. या ठिकाणी आमच्या सी एम न्यूज परिवाराकडून देखील आमच्या सुरेश लोट भाऊंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. अशा प्रकारे या ठिकाणी रेल्वे स्टेशन या ठिकाणी आपण हा ही बातमी कव्हर करत आहोत. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.